पहिले तर ओळख करून देते आपले ग्रामविकासचे सचिव आपले एकनाथ ढवले जे आहेत आणि आमचे दिघे जे डायरेक्टर हाऊसिंग. आज आपल्या सगळ्यांना भेटण्याचा योग एका सामान्य माणसासाठी खूप महत्त्वाचा दिवस उद्याचा आहे की ज्या दिवशी आदरणीय मोदीजींच्या कार्यकालामध्ये सगळ्यात महत्त्वाकांक्षी प्रकल्प मोदीजींनी राबवला की देशामध्ये प्रत्येक बेघरांना घर मिळालं पाहिजे. आणि त्या अनुषंगानं उद्या महाराष्ट्र सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा गृहोत्सव म्हणलं तरी वावगं होणार नाही. 20 लाख घरांना उद्या आम्ही मंजुरी देतोय ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून आणि त्यासोबत 10 लाख घरांचा पहिलं इन्स्टॉलमेंट आम्ही लाभार्थींच्या खात्यावर देण्याचं ठरवलेलं आहे. आणि तो कार्यक्रम उद्या बालेवाडी या ठिकाणी होतोय. देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमितजी शहा यांच्या शुभहस्ते त्या घरकुलाच्या मंजुरीचं प्रातिनिधिक वाटप आम्ही करतोय आणि त्यासोबत पहिल्या हप्त्याचं वितरणही 10 लाख घरकुलांच्या पहिल्या हप्त्याचं वितरणही आम्ही करतोय. आणि हा कार्यक्रम राज्यव्यापी असा होतोय. मुख्य कार्यक्रम बालेवाडीमध्ये होत असताना बालेवाडीमध्ये साधारण 5-6 हजार लाभार्थ्यांना या ठिकाणी येतील आणि त्या ठिकाणी कार्यक्रम होईल. तर हा कार्यक्रम राज्यातल्या 28,000 ग्रामपंचायतीमध्ये एका वेळी आपण करतोय. गावातल्या प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या लाभार्थ्यांना आपण घर देणार आहे त्या लाभार्थ्यांना ग्रामपंचायतीमध्ये बोलवून त्यांचा सन्मान करून त्यांच्या मंजुरीचं पत्र उद्या आपण लाभार्थींना देतोय. आणि हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा प्रोग्राम राबवला जातो. त्याचसोबत तालुका स्तरावरचा कार्यक्रम पंचायत समितीमध्ये आपण करतोय. पंचायत समितीमध्ये साधारण 300 ते 500 लाभार्थी येतील, त्या ठिकाणी आमदार महोदय त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. जिल्ह्याच्या ठिकाणी आपण सीओ आणि कलेक्टर सोबत जिल्ह्याचे पालकमंत्री आणि संबंधित काही पदाधिकारी उपस्थित राहतील, त्यांच्या हस्ते जिल्ह्यामध्ये तो कार्यक्रम आपण करतोय.
आणि सामान्य लोकांना, खास करून गरजू लोकांना घर देण्याचा जो संकल्प आदरणीय मोदीजींनी केलेला आहे, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजींना मी मनापासून धन्यवाद देईन की हा प्रोग्राम अख्ख्या राज्यामध्ये राबवत असताना महाराष्ट्रासाठी आजपर्यंतच्या इतिहासातलं हे सगळ्यात मोठं उद्दिष्ट आहे. फक्त महाराष्ट्रासाठीच नाही, देशातल्या कुठल्याही राज्यासाठी हे सगळ्यात मोठं उद्दिष्ट आहे. पाठीमागच्या साधारण 7 ते 8 वर्षाचा हिशोब केला तर 8 वर्षामध्ये जेवढी घरं महाराष्ट्राला मिळाली, महाराष्ट्रातल्या लाभार्थींना मिळाली, त्याच्यापेक्षा दुप्पट घरं एकाच वर्षी महाराष्ट्राला मिळाली. आणि याचं श्रेय जातं की आदरणीय शिवराजसिंह चौहान साहेब महाराष्ट्रामध्ये आले, बैठक झाली, आदरणीय मुख्यमंत्री मोदींनी त्यांच्यासमोर खूप आग्रहानं महाराष्ट्राची बाजू मांडली आणि त्या अनुषंगानं ती घरं महाराष्ट्राला मिळाली. म्हणून उद्या हा कार्यक्रम होतोय, आपल्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत, जनतेसमोर हे मांडावं, हा वास्तविक आजचा या प्रेसचा मुख्य उद्देश आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की माझ्या ग्रामविकास खात्याचंही मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देईन अधिकाऱ्यांना की जे काम वर्षभर चालतं, मंजुरी मिळाल्यानंतर वर्षभर मंजुऱ्या चालू असतात, वर्षभर पहिला हप्ता पोचतो नाही पोचतो अशी परिस्थिती असते. परंतु आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 दिवसाचा प्रोग्राम जेव्हा खात्याचा ठरवला किंवा आम्ही खात्यानं ठरवला, तेव्हा आम्ही उद्दिष्ट ठेवलं होतं की आम्ही 100 दिवसात या घरकुलांच्या मान्यता देऊ, पण पहिला हप्ता देऊ असा काय विषय नव्हता. परंतु खात्यातल्या सगळ्यांनीच, आम्ही विभागीय बैठका घेतल्या, मी होतो, सचिव महोदय होते, आमचे सगळे CO, सगळे अधिकारी यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि प्रचंड ताकदीनं काम करून जे उद्दिष्ट आम्ही 100 दिवसात ठेवलं होतं ते उद्दिष्ट आम्ही 40 दिवसातच पूर्ण केलं. 40-45 दिवस झाले असतील ते उद्दिष्ट आम्ही पूर्ण केलं. आणि याच्या पुढे जाऊन आम्ही 10 लाख घरांना पहिला हप्ताही देण्याचं देशातलं पहिला असा विषय आहे की 10 लाख घरांना एका वेळी पहिला हप्ता देतो असं काम केलं. ग्रामविकास खात्याच्या अधिकाऱ्यांनी मनापासून मी धन्यवाद देतो, सगळ्यांनी खूप चांगलं काम केलं. आणि उद्या एक खूप मोठा कार्यक्रम, खूप चांगला कार्यक्रम जो 20 लाख लाभार्थ्यांना घरं देण्याचा, मंजुरी देण्याचा कार्यक्रम उद्या होतोय. त्यासाठी देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमित भाई या ठिकाणी येत आहेत, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील, त्यासोबत केंद्रीय मंत्री मुरली अण्णाही त्या ठिकाणी असतील. आणि राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात आणि प्रत्येक गावात हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. हीच या निमित्तानं माहिती द्यायची.
किती हा पहिला हप्ता असणार आहे? एकूण किती रक्कम आहे? पहिला हप्ता कधी कितीचा आहे, कधी पुढच्या हप्त्यांचं काय?
पहिला हप्ता तर साधारण मला वाटतं 1500 कोटी रुपये, 1500 कोटी रुपये,
15,000, 1500 करा, 15,000, 1500 कोटी.
15,000 रुपये प्रति लाभार्थी. साधारण पहिला हप्ता आपण 1500 कोटी रुपयाचा पहिला हप्ता उद्या आपण देतोय. याच्यामध्ये कदाचित आम्ही त्याच्याही पुढे जाऊ असं दिसतंय. म्हणजे काल सचिव महोदयांची चर्चा होती, त्याच्याही पुढे जाऊ, अगदी 10 लाखाच्याही पुढे जाऊ, कारण खूप वेगानं आपण काम करतो.
काही दुसऱ्या.
त्यांचं मंत्रिपद जाईल किंवा त्यांची आमदारकी देखील जाईल अशा पद्धतीच्या एकूण कायदे तज्ञ सुद्धा सांगतायत.
आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता निकाल कोर्टाचा तर आलेला आहे, त्याच्यावर चर्चा चालली आहे. आता काय होतं या संदर्भात मला खरं तर माहिती नाही, म्हणजे काय केस होती आणि त्याला कोणा कुठल्या केसमध्ये त्यांना कन्व्हिक्शन झालंय. पण शेवटी
घराशी संबंधित.
म्हणूनच तुम्हाला घरकुलाचा प्रश्न
हा ते काय असेल, हा पण माझं म्हणणं एवढंच आहे की शेवटी ही न्यायव्यवस्था आहे. या न्यायव्यवस्थेमध्ये एका न्यायालयाने निकाल दिला, त्याच्यावरती न्यायालय आहे, त्याच्यावरती न्यायालय आहे आणि त्या प्रक्रिया चालू राहतील. ते न्याय तर मागतील, न्याय मागायचं ज्या दिवशी त्यांचे सगळे रस्ते संपतील तेव्हा पुढील कारवाई पण होईल.
नाही, पण
त्यामुळं शेवटी न्याय मागायचा अधिकार ज्यांना जिथे जिथं आहे तिथे जाऊन न्याय मागतील आणि त्यातून न्याय त्यांना मिळेल किंवा नाही मिळेल हा तो कोर्टाचा विषय आहे. त्यामुळे कोर्ट जो निर्णय घेईल त्याच्यावर त्यांचं भविष्य असेल.
पण आता शिक्षा झाली ना आता. काल शिक्षा सुनावली ना त्यांना.
सुनावली
हा तेच मी सांगतो ना, शेवटी शिक्षा सुनावली म्हणून ते पुढच्या न्यायालयात आहे ना, त्यांना ऑप्शन तर आहे, आपल्या लोकशाहीने दिलेले ऑप्शन आहेत पुढं, त्या अनुषंगाने करतील.
जामीन मिळाला. पण महायुतीत अजित पवारांचे दोन मंत्री सध्या अडचणीत आलेले आहेत, एक धनंजय मुंडे आणि दुसरे आता माणिकराव कोकाटे. आणि दोघांच्याही राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून होत आहे.
आता राजीनाम्याची मागणी तर सगळ्यांची होतच असते, तो काही विषय नाही. पण या अनुषंगाने आपण बघताय की चालू परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि याच्यामध्ये वरिष्ठ पातळीवरून चौकशा चालू आहेत. त्यामुळे चौकशीचे रिपोर्ट आल्यानंतर कारवाई करण्यासंदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. मला वाटतं त्याच्यावर फार काही चर्चा वगैरे तर माझ्यापेक्षा खूप मोठ्या लोकांच्याकडून याच्यात मतं आपण घेतलेली आहेत. मी काय त्याचा तेवढं मत देण्याचं तेवढं काय मला वाटत नाही की माझ्याकडं तेवढे अधिकार पण आहेत आणि मी बोलावं पण त्यात देतोय की ते लाभार्थी एकत्र करावेत आणि एका ठिकाणी जमीन खरेदी केली तर त्यांना अर्धा गुंठ्याच्या ऐवजी 1-1.5 गुंठा जमीन त्यांना खरेदी करता येईल तेवढ्या पैशामध्ये, असं होईल आणि त्यांना चांगली जागा मिळेल.
नाही, जमीन दान पण करतात लोक. आता पुणे जिल्ह्यामध्ये आंबेगाव तालुक्यात एका व्यक्तीने 40 गुंठे दान केले घरकुलासाठी.
खूप लोकांनी काम केलंय. म्हणजे मला खूप अधिकाऱ्यांचे कौतुक याच्यामध्ये आहे, खूप दानशूर लोकांनी याच्यामध्ये खूप मदत केलेली आहे.
अशी पण लोक पुढे येतात.
काही अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या योजना राबवून लोकांना घर म्हणजे जागा मिळवून द्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं लँड बँक, सँड बँक या तयार करण्याचं काम आता अधिकाऱ्यांच्याकडून, आपण प्रशासनाकडून चालू आहे. त्यामुळं या लोकांना जास्तीत जास्त लाभार्थींना घर कसं मिळेल, आणि माझं तर मी सगळ्यांना सूचना केलेल्या आहेत, ज्याला जमीन आहे त्याला तर घर आपण बांधून देऊ, पण ज्याला जमीन नाही त्याला घर बांधून देणं खरं आव्हान आहे आणि त्याला जमीन उपलब्ध करून देऊन घर बांधणं हे माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे.
त्या योजनेचं नाव काय हेच आहे का, पंतप्रधान आवास योजना? त्याच्या अंतर्गतच ते जमीन खरेदी करायला वेगळी एखादी योजना आहे त्याची.
पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल खरेदी, जमीन खरेदी योजना.
उद्या किती लोकांना तिथं आपण बालेवाडीला देणार आहोत?
नाही, बालेवाडीत प्रातिनिधिक स्वरूपात आपण 5-6 हजार लोक बोलवलेली आहेत, परंतु एका वेळी मी सांगितलं की किमान म्हणजे आम्ही उद्या 20 लाख लाभार्थींना मंजुरी पत्र प्रदान करणार आहे ग्रामपंचायतीमध्ये बोलवून. आता पूर्वी पैसे घ्यायला लागायचे, कोण चिरीमिरी घेतली मग मंजुरी दिली, आता ही सिस्टमच नाही. उद्याच्या उद्या 20 लाख लाभार्थ्यांना त्याच्या हातामध्ये मंजुरी पत्र आम्ही देणार आहे आणि त्याच्यासोबत 10 लाख लोकांना बाकी ज्यांचे अकाउंट अपडेट होत आहेत त्यांची झाली की लगेच त्यांनाही देणार आहे आपण, पण 10 लाख लोकांचा डायरेक्ट उद्या एका क्लिकनं आम्ही पहिला हप्ता पण जमा करणार आहे. आता खूप मोठं आहे, म्हणजे मला वाटतं देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा उद्याचा कार्यक्रम आहे आणि त्यात किमान आता ग्रामसभा आपण घेतोय, बाकीची लोक येतात, किमान उद्याच्या कार्यक्रमाला 50 ते 60 लाख लोक डायरेक्ट जोडली जातील, ते डायरेक्ट कार्यक्रमामध्ये सहभागी होतील अशी परिस्थिती.
झेडपी इलेक्शन कधी?
झेडपी इलेक्शन माहिती नाही आता, कोर्टाचे निर्णय आता आपल्याला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. आता मी नम्रपणे एक सांगेन तुम्हाला, आता जिल्हा परिषद निवडणूक कधी होईल हे माहिती नाही, पण हा प्रोग्राम निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून घेतलेला बिलकुल नाही आहे. हा प्रोग्राम ज्या दिवशी सरकार आलं त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी पहिली बैठक केंद्रीय मंत्री महोदयांच्या सोबत केली, मला सचिन महोदय त्या बैठकीला होते आणि त्या एका बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी खूप आग्रहानं केंद्रीय मंत्री महोदयांच्या समोर महाराष्ट्राची भूमिका मांडली आणि त्यांना हे घरकुलं पूर्ण करून देण्याचाही शब्द दिला आहे. त्या अनुषंगाने त्यांनी एवढं मोठं उद्दिष्ट दिलेलं आहे. त्यामुळं कुठली निवडणूक डोळ्यासमोर ठेवून किंवा कुठली याच्यामध्ये बिलकुल काही केलेलं नाही. 100% आम्ही जनहिताचा निर्णय म्हणूनच राबवण्याचा निर्णय.
राजकीय काही प्रश्न, घरकुलाचाच विषय म्हटल्यानंतर
Thank you.
Thank
Manikrao Kokate तुमच्या महायुतीत
you. आपल्याला बघायला मिळते.
यातले जे लाभार्थ्यांच्या बाबतीतला जो काही क्रायटेरिया आहे तो काय काही बदल केला आहे का? कारण काही ठिकाणी ग्रामीण भागात बोगसपणे अशा पद्धतीने घरकुल गाठण्याचेही प्रकार समोर येतात, त्यामुळे अशा संदर्भात काय कारवाई किंवा अशा काही आहे?
नाही, बिलकुल अशा पद्धतीचं कुठलंही वर्तन आपण चालू देणार नाही. बोगस घराच्या बाबतीत तर आपण स्ट्रिक्टली सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. विभागवाईज आम्ही सचिव विभागवाईज आम्ही जाऊन आलेलो आहे. सगळ्यांशी पर्सनली बैठका पण आमच्या झालेल्या आहेत आणि त्यांना सक्त ताकीद दिली की चुकीचं काही झालं नाही पाहिजे, परंतु जे आवश्यक आहे, ज्यांना घर खरंच गरजेचं आहे त्या लोकांना मिळालं पाहिजे. आणि त्यासाठी जे काय करता येईल, काही ठिकाणी काही रक्कम कमी पडली, काही ठिकाणी घरकुलासाठी आणखीन 5-10 हजार रुपयाची गरज आहे, अशा ठिकाणी त्या लोकांना काही सामाजिक संस्था मदत करतायत काय, त्या लोकांना काय आपल्या ह्याच्यातनं काय CSR मधून काय मदत करता येते का, या संदर्भातल्या सूचना सचिव महोदयांनी खाली दिलेल्या आहेत.
CSR.
तशा काही कंपन्यांची बैठका घेऊन, काही NGOशी चर्चा करून जी घरं कंप्लीट झाली नाहीत त्यांना काय मदत करता येते का, असं आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यामुळे 100% या योजनेमध्ये गैरव्यवहार तर होणारच नाही, परंतु यातून जास्तीत जास्त लाभार्थींना लाभ कसा घेता येईल, देता येईल या पद्धतीचं नियोजन आमचं चालू आहे.
सर, ही जी सगळी कामं आहेत ही एकाच बांधकाम व्यवसायाकडे दिली का वेगवेगळ्या दिली आहे? ही जी तुम्ही घराची कामं करता ही एकाच बांधकाम व्यवसायाकडे आहे
लाभार्थी स्वतः
नाही, लाभार्थी स्वतः बांधतो.
का वेगवेगळ्या?
हे पैसे आपण PPTनं लाभार्थीच्या अकाउंटवर देतो, त्यामुळे याच्यामध्ये याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर नाही आहे, याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर नाही, स्वतः लाभार्थीच्या खात्यावर आपण देतो आणि लाभार्थी स्वतः घर बांधून घेतो.
डीबीटीची डीबीटीची
त्यामुळे याच्यामध्ये डायरेक्ट भ्रष्टाचाराला कुठेही संधी नाही आहे. डायरेक्ट हप्ता डायरेक्ट लाभार्थीच्या खात्यावर जातो, त्यामुळे याच्यामध्ये बाकी कुठल्या सिस्टमला फार संधी मिळत नाही.
आणि जागेची उपलब्धता?
जागेची उपलब्धता आहे त्यांना जागा त्याच्यात तो बांधतो. जागा जिथं उपलब्ध नाही तिथं गायरांची जागा उपलब्ध करून देता येते, गावठाणची जागा उपलब्ध करून देता येते. आता नाही तर मग आपण जागा खरेदी करण्यासाठी 1 लाख रुपये एका लाभार्थ्याला आपण देतो आणि त्यातून त्यांनी जागा खरेदी करून घर बांधावं अशी.
जागा उपलब्ध करून देणार त्याचे सातबारे पण त्यांच्या नावावर होणार आहे. जागेवर त्यांचे सातबारे देखील त्यांच्या नावावर होतील.
जी जागा आपण त्यांना जागा ते खरेदी करतील नक्की 100% सातबारे त्यांच्या नावावर होतील.
काही ठिकाणी जिथे घरकुल मंजूर झालेले आहेत त्यांच्यामुळे सातबारे निघत नाही आहेत आणि बऱ्याच लोकांनी ते जागा लाटण्याचे प्रकरण झालेले आहे.
पण नवीन नियमाप्रमाणे त्याबद्दल
एक विषय आहे की आपण घरकुल ज्यांना देतो त्यांना जागा नावावर केल्यावरच आपण घरकुल त्या ठिकाणी बांधतो. हा, काही ठिकाणी आपण बघतो की काही ठिकाणी आपण 500 रुपयाचा स्टॅम्प करून संमती घेऊन पण आपण त्या लाभार्थीला घर द्यायचा कधी प्रयत्न करतो. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की कुटुंबातली जागा आहे असा विषय होतो, परंतु लाभार्थ्यांना कसल्याही परिस्थितीत त्यांची जागा त्यांच्या नावे झाली पाहिजे, घरचं नाव असल्याशिवाय पैसे मिळतच नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची काळजी सरकारच्या माध्यमातून घेतली जाते.
याच्यामध्ये गायरान जमिनी ज्या आहेत, लाभार्थी पहिल्या टप्प्यात.
कोणत्या विभागात सर्वाधिक
लाभार्थी तर सर्व दूर आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या खूप मोठी आहे. जिल्हा वाईज असं आकडेवारी आहे आपल्याकडे, परंतु मला सांगायला आनंद होतो की मी ग्रामविकास खात्याचा मंत्री होऊन काही खूप दिवस झाले नाही. एक साधारण 1.75 महिन्याचा कालखंड झाला. 1.75 महिन्यात आम्ही प्रत्येक विभागात बैठका घेतल्या आणि त्या ठिकाणची परिस्थिती जाणून घेतलेली आहे. आता विषय घेतला आमच्या सातारा जिल्ह्याचा विषय घेतला असेल, असं कधी घडलं नव्हतं इतिहासात. 52,000 वेटिंग लिस्ट आमची आहे, 52,000 सातारा जिल्ह्याची. आम्ही 45,000 घरं देतो. तर पूर्वी असं कधी घडत नव्हतं, 2,000 3,000 जिल्ह्याला यायचं होतं. आता जे जिल्ह्याला उद्दिष्ट येत होतं ते तालुक्याला आले. त्यामुळे खूप मोठ्या संख्येनं आता आपण बघितलं असेल, खूप मोठ्या संख्येनं लाभार्थींना याचा लाभ झालेला आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्र आणि देशाच्या इतिहासात एवढ्या मोठ्या संख्येनं कधी घरं मंजूर झाली नव्हती, ती आता झालेली आहे.
नाही, याच्यामध्ये
काही अधिकारी कर्मचारी सापडले का जे पैशाची मागणी करतात, असे काही लोक सापडले का तुम्हाला?
पैशाची मागणी करतात अजून तर काही सापडली नाही, पण मी खात्रीने सांगतो की ते होतं, ते होतं. मीच तुम्ही सांगायच्या अगोदर मी ती भूमिका घेतलेली आहे. मी विभागवाईज बैठकामध्ये मी माझी भूमिका घेतलेली आहे. कुठल्याही किमतीवर एकाही लाभार्थीकडून एकही रुपया हे काही क्षेत्र पैसे मिळवायचे नाही, अधिकाऱ्यांना मी सक्त ताकीद दिलेली आहे. याच्यात कोणीही सापडला तर सोडणार नाही. म्हणजे हे काय क्षेत्र पैसे मिळव, गोरगरिबांना घरं बांधत असताना जर त्यांचं शोषण कोण करत असेल तर त्याला बिलकुल सोडणार नाही. मग तो कुणी असू दे आणि तो कितीही मोठा असू दे.
या गायरान जमिनीच्या बाबतीत अनेकदा गायरान जमिनी घरकुलासाठी देण्यासंदर्भातील प्रस्ताव जिल्हा परिषद किंवा DRDA कडनं ते कलेक्टरकडे जात असतात आणि ते महिनोन महिने काही काही ठिकाणी ते वर्षानुवर्ष पेंडिंग करतात. का तर त्या जमिनीची मोजणी झाली नसते, क्षुल्लक कारण दिलं जातं, एक पार्ट ते काढून घेतात. मग याच्यावर काय आपण तोडगा काढणार नाही, कारण ही
नाही, आता तुम्हाला मी क्लिअर सांगितलंय, घरकुलाच्या बाबतीत हे सगळं वॉर फुटिंगवर करण्याच्या सूचना आहेत, सगळं तातडीनं करण्याच्या सूचना आहेत. याच्यामध्ये आपण एवढ्या वेगानं घराच्या मान्यता आपण देतोय तेव्हा त्यातल्या अडचणी तेवढ्या वेगानं संपवण्याचा आपण प्रयत्न करतोय, त्याच्यात कुठल्याही अडचण येणार नाही.
वॉर रूममध्ये आणावं लागेल.
आणि पर्सनली पाठीमागं काय झालं या विषयावर न जाता आता माझं म्हणणं आहे की जेव्हा आपण काम चालू केलेलं आहे आता कुठल्याही परिस्थितीत ते चालणार नाही, त्याला टाइम बॉन्डच कार्यक्रम दिला जाईल आणि या वेळेत घरकुल पूर्ण करण्यासाठी जबाबदारी संबंधित BDOची असेल, संबंधित अधिकाऱ्यांची असेल आणि त्याची जबाबदारी पर्यायानं त्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या CEOची असेल.
निराधार लोकांना जर जमीन खरेदी करायची असेल तर त्याच्यासाठीची प्रक्रिया नेमकी काय, म्हणजे जेणेकरून कळेल
काहीच नाही, त्यांनी अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतरची प्रक्रिया हीच आहे की त्या अर्जाची पूर्तता त्यांनी केली की त्याला 1 लाख रुपये देण्याची खूप, आणि आता मी तर याच्यामध्ये माझी सचिव महोदयांशी चर्चा झाली ही प्रक्रिया खूप सोपी करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. आता जे टेबल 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 जे फिरायचं काम आहे ती आता सोपी करतोय आम्ही, आणि त्यांना तातडीनं त्यासाठी पैसे उपलब्ध कसे होतील जागा घेण्यासाठी त्याची व्यवस्था आपण करतोय. आणि कदाचित कसं आहे की एका गावात 4-5 असे 5-6 लोक जर मिळाली तर आपल्याला एका जागेवर आपल्याला 5 लाख रुपये त्या लाभार्थ्यांना येतात.
जमीन खरेदी.
5 लाखात मला वाटतं खूप मोठी जमीन खरेदी करता येते. तेव्हा तशी सिस्टम राबवता यावी.
करावं असं काही अधिकाऱ्यांना सूचना आपण देतोय की ते लाभार्थी एकत्र करावेत आणि एका ठिकाणी जमीन खरेदी केली तर त्यांना अर्धा गुंठ्याच्या ऐवजी 1-1.5 गुंठा जमीन त्यांना खरेदी करता येईल तेवढ्या पैशामध्ये. असं.